एखाद्या गुन्ह्या अडकण्याचा प्रयत्न तयार आहोत छाती फाळून एखाद्या गुन्ह्यात अडकवण्याचा प्रयत्न आम्ही तयार आहोत छाती फाळून काय धंद्या काळाला लावू नको म्हणा काळाला लागलो ना तर लय आणि मोदींवर टीका करतात असं ते म्हणत म्हणत आणि असं त्यांनी असं पण म्हटलं की माझा भाऊ हा सेटलमेंट करण्यात पटाईत आहे त्याला हा माहीर आहे राज्यात कुठं सेटलमेंट अधिकाऱ्याचं पद जर असतं तर ते त्याला जाणं गरजेचं आहे तर त्यांना त्यांनी याच्या अगोदर माफी मागितली मोठा भाऊ म्हणतं माफी मागतं एवढा लाचार माणूस हिंदुस्तान कुठं सापडल का सापड ना अरे सटलमेंट तर तू केलं दहा ठिकाणी तू भाजपसोबत सटलमेंट केली तू राष्ट्रवादीसोबत केली तुझ्या पदासाठी तू, पदा तू विधानसभेसाठी सटलमेंट करतं काय धंद्या काळाला लावू नको म्हणा काळायला लागलो ना तर लय वांदा होईल प्रश्नाच्या शेवटी बच रवी राणा म्हणाले की आगीआगी होत आहे कळणार तर काय आहे काही मला असं माहिती आहे का त्यांची ते जुनी आदत आहे काही गोष्टी नसलेल्या काही उखळून काढलेल्या ज्या गोष्टी अस्तित्वात नाही अशा काही गोष्टी काढून बदनाम करण्याचा किंवा एखाद्या वेळेस कुठेतरी अटकून आचार सेत म्हणा एखाद्या गुन्ह्यात अडकवण्याचा प्रयत्न होईल त्यासाठी आम्ही तयार आहोत छाती फाळून नवनीत या डोळ्यातून असू काढले आणि म्हणते की माझ्यावर टीका करणाऱ्यांना हे सडेतोड उत्तर मिळालं सुप्रीम कोर्टात हां बरोबर आहे जनतेचं उत्तर काही वेगळं आहे जनतेच्या न्यायालयात ते हरणार आहे आणि रडणं म्हणजे सहानुभूती घेण्यावेळी आता ती सहानुभूती लोकांची संपली आहे कितीक डाव रळणार तुम्ही कितीक डाव रडणार आहे आणि निवडणुकीत रडणं चांगलं नसतं